धडगाव तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत महाराष्ट्र राज्याच्या क्रमांक दोन चे थंड हवेचे ठिकाण ओळखीला येणारे तोरणमाळ येथे गुरु गुरुगोरक्षनाथ मंदिरावर भाविकांच्या दर्शनासाठी रांगाच रांगा दिसून आल्या असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता तोरणमाळ येथे भगवान गोरक्षनाथांचा यात्रोत्सव दिनांक आठ मार्च पासून तीन दिवस असून येथे मध्य प्रदेश संख्येने रात्री मुक्कामी राहून जागरण करतात व डाळ धडपे याचे नैवेद्य तयार करून प्रसाद स्वरूपात याला खात असतात विशेषत म्हणजे नेमाळी बांधव व आदिवासी बांधव यांच्या एकरंगी पैराव यात्रेत आकर्षक ठरत होते गुरु गोरक्षनाथ यांची पालखी मंदिरापासून गावात ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली यावेळी सर्वांचं लक्ष वेधलं गेलं होतं यावेळी ग्रामस्थांनी सहभाग नोंदविला होता यावेळी पोलीस अधीक्षक पी आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार मसावत पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी राजन मोरे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे राहुल पाटील यांच्यासह दंगा नियंत्रण कक्षाच्या पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता यावेळी वनक्षेत्रपाल एम बी चव्हाण वनपाल संजय पवार डी एन सोनवणे वनरक्षक संतोष चौधरी आदी उपस्थित होते प्रश्नचिन्ह न्यूज साठी कैलास सोनवणे शहादा तोरणमाळ ठिकाणी महाशिवरात्री निमित्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा भरत असते या यात्रेला नजीकच्या मध्य प्रदेश गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आम्ही वाहतूक वाहतुकीच विशेष नियोजन करण्यात आलेलं आहे त्यामुळे भाविक या ठिकाणी सुरळीतपणे आणि सुरक्षित येऊ येऊ शकत आहेत सुरळीत चालू आहे पोलिसांनी योग्य बंदोबस्त लावलेल्या आम्हाला फॉरेस्ट विभाग आणि वैद्यकीय विभाग यांचे सुद्धा सहकार्य लाभलेले या ठिकाणी त्यांनी सुद्धा वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे प्रशासनातर्फे एस डी ऑफिस किंवा तहसील कार्यालय यांच्या मार्फत सुद्धा नियुक्त करण्यात आलेले आहे